हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर भरपूर दिवस झाले आज आपण व्हिडिओ काढलेला नाही आणि वेळही भेटला नव्हता. घरामधली कामं आणि दुकानातली कामं, त्यामुळे वेळ भेटला नाही मला व्हिडिओ काढण्यासाठी. आणि आज मी व्हिडिओ काढत आहे, तर त्यासाठी मी तुम्हाला आज हे दाखवणार आहे की मी दिवाळीसाठी काय काय शॉपिंग आत्ताच करून ठेवलेली आहे. म्हणजे ती मी काय दुसऱ्याला देण्यासाठी नाही, मी माझ्या स्वतःसाठी केलेली आहे. तर चला बघूया काय काय खरेदी केलेलं आहे आपण ते. इथं आपली विठो रुक्माईची मूर्ती आहे आणि इथे आपलं देवघर आहे. ते कांदे वगैरे ठेवलेले आहे स्टॉलच्या खाली. आणि तर आत्ता आपण बघूया आपण काय काय खरेदी केलेली आहे, मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघा, ही आपली खरेदी आहे एवढी, तर मी दाखवत आहे तुम्हाला. घरातली सर्व कामं आवरलेली आहेत आणि आता तयारी करून दुकानामध्ये जायचं आहे, नाश्ता वगैरे करून. तर हे घेतलेले आहे मी छोटीशी बादली. ही बादली वजन भरपूर आहे तिला. ही बादली मला मिळालेली आहे 200 रुपयाला. तर ही बादली म्हणजे हॉटेलमध्ये चालतात, मी पण हाऊस म्हणून घेतलेली आहे. आणि एक छोटंसं पितळेचं पातेलं घेतलेलं आहे. माझी पितळेची पातेले घ्यायची खूप हाऊस होती, त्यासाठी घेतलेले आहे. आणि हे मोठं आहे, तर हे दोन्ही पितळेचे पातेलं मला 1800 रुपयाला भेटलेले आहे आणि वजन पण खूप आहे त्याचा. तर खूप छान आहेत आणि त्यावरती नाव वगैरे टाकलेले आहे, पायल आणि कल्पेशचं, छोटा कल्पेशचं आहे आणि मोठं पायलचं आहे. आणि हे बघा, हा रोटी तवा घेतलेला आहे. हा मी आणलेला आहे फायदा बाजारमधनं. हे मुंब्रा इथं सेल लागलेला होता, त्यावेळेला मी गेलेली होती आणि त्यावेळेला घेतला आहे. तर हा मला भेटलेला आहे 700 रुपयात. याचं पण वजन वगैरे भरपूर आहे आणि ओरिजिनल नॉनस्टिक आहे ते. आणि अजून दाखवत आहे, हा घेतलेला आहे कुकर. हा कुकर आहे 5 लिटरचा. माझ्याकडे पहिले पण 3 ते 4 कुकर आहेत, पण माझे हाऊस म्हणून मी ते घेतलेलं आहे. तर हे बघा, हे त्याचं झाकण आहे आणि हा कुकर म्हणजे स्टीलचा आहे आणि हा पण ब्रँडचा कुकर आहे आणि वजन पण खूप आहे त्याला आणि खूप छान असा आहे कुकर. तर हा पण मला आवडलेला होता, त्यामुळे मी हा घेतलेला आहे. हा पण मी फायदा बाजारमधनंच घेतलेला आहे. तर हा मला भेटलेला आहे 1100 रुपयाला.
आणि अजून काय घेतलेलं आहे ते दाखवणार आहे. तर हा आहे ट्रायप्लाय, याला ट्रायप्लाय बोलतात. ट्रायप्ले काय, ट्रायप्ले का ट्रायप्लाय काहीतरी बोलतात. म्हणजे हा जसं काय फ्राय पॅनच आहे आणि हा पण स्टीलचा आहे आणि हा पण ब्रँड, याचा पण ब्रँड चांगला आहे आणि वजन पण भरपूर आहे. म्हणजे भाजी वगैरे बनवण्यासाठी आम्ही घेतलेला आहे. हा मला भेटलेला आहे 700 रुपयामध्ये. हा पण मी फायदा बाजार मुंब्रा येथून आणलेला आहे. आणि आत्ता दुसरं घेतलेला आहे, हा भांड्यांचा सेट घेतलेला आहे. तर यामध्ये 4 भांडे आहेत, तर मी ते तुम्हाला दाखवते. हे बघा अशा प्रकारे. तर त्यामधली भांडी मी तुम्हाला दाखवते. घरामधल्या लेडीजला घरामध्ये असेल तितकं कमीच आहे. आणि हे पण ओरिजिनल नॉनस्टिक आहे. हा बघा, हा फ्राय पॅन आहे आणि खूप चांगल्या ब्रँडचा नॉनस्टिक पण, सॉरी इंडक्शनवरती पण चालू शकतो. आणि आमचा कल्पेश पण आलेला आहे घरामध्ये बाहेरून फिरून. तर हा आहे फ्राय पॅन. तर आता दुसरं बघूया. ही आहे झाकणी. ही फ्राय पॅनवरती पण बसणार आणि कढईवरती पण बसणार. अशा प्रकारे ही झाकणी आहे छानपैकी. आणि त्यानंतर ही आहे कढई. ही पण नॉनस्टिक आहे आणि ओरिजिनल नॉनस्टिक आहे. हा सेट मला भेटलेला आहे 1800 रुपयामध्ये. आणि अजून आहे डोसा तवा. माझ्याकडे 2 ते 3 डोसे तवे पहिलेच आहेत, पण हा मला याच्यामध्ये भेटला, म्हणजे पूर्ण सेटमध्ये भेटला, त्यासाठी मी तो घेतलेला आहे. आणि हा पण खूप छान आहे. तर अजून मी यांना यूज नाही केलेले, आता यूज करायला सुरुवात करायची आहे. आणि अजून एक वस्तू घेतलेली आहे मी, ती तुम्हाला मी दाखवणार आहे. तर चला बघूया.
तर हा आहे रुणाल कंपनीचा मिक्सर आणि हा मिक्सर पण खूप छान आहे. यामध्ये घंट्याची कामं मिनटामध्ये होतात, म्हणजे पीठ मळण्यापासून तर भाजी चिरण्यापासून, कांदा वगैरे चिरण्यापासून, ज्यूस, नारळ किसणं बिसणं सर्व होतं यामध्ये. तर याचा व्हिडिओ मी तुम्हाला नंतर दाखवेन आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चला बाय.